तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
थोर महापुरुषांनी जनतेच्या हितासाठी आपलेआयुष्य पणाला लावले. आई वडिलांनी चांगले संस्कार दिले तर शिक्षकांनी ज्ञानाची शिदोरी दिली. या जोरावर विद्यार्थ्यांनी नावलौकिक करावा असे प्रतिपादन प्राध्यापक vasanthankare यांनी केले. ते radhanagari तालुक्यातील rashiwade येथील राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सव कमिटीच्या वतीने शाहू जयंतीनिमित्त झालेल्या व्याख्यानात बोलत होते. प्राध्यापक हंकारे यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या पुतळ्याचे पूजन झाले. यावेळी हंकारे यांचा उत्सव कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले जीवनातील अनेक प्रसंग सांगून जन्मदाती आई, पालनपोषण करणारे वडील, शिक्षण देणारे शिक्षक यांचे संस्कार विद्यार्थ्यांनी विसरू नये असे आवाहन केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.